मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 9.5 एकरच्या एका सुंदर फार्म हाऊसबद्दल माहिती घेणार आहोत. सदरचा फार्म हाऊस हा 9.5 एकर असून यामध्ये 700 वेंगुर्ला 4 व 7 या जातीची कलमे असून मोठी उत्पन्न देणारी ती कलमे आहेत. तसेच हापूस कलमे ह्या प्लॉटमध्ये 70च्या आसपास आहेत. तर त्यामध्ये 85-50 ही मोठी कलमे आहेत जी समोर तुम्ही पाहत आहात आणि नवीन म्हणजेच एक 5 ते 6 वर्षाची लागवड असलेली जी हापूस कलमं आहे ती व्हरायटीमध्ये आहेत. हे तुम्हाला या ठिकाणी रत्ना, केशर, मानकूर गोवा, आम्रपाली, तोतापुरी या व्हरायटीची तुम्हाला ती मिळून जातात. तसेच आपल्या प्लॉटमध्ये एक छोटं शेतघर आहे. सुंदर असा हा असलेला फार्म हाऊस ज्यामध्ये हॉल, किचन, टॉयलेट बाथरूम हे सर्वाची सुविधा इथं केलेली आहे. मित्रांनो, आजच्या या फार्म हाऊसची जागा निम्मी ही टेबल म्हणजे सपाट असलेली जागा आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे. तसेच आपल्या ह्या प्लॉटला बारमाही वाहणारं डॅमचं पाणी दोन्ही बाजूला लागून आहे. तर या पाण्याचा भरपूर असा उपयोग आपणाला आपल्या प्लॉटमध्ये अंतर्गत पिकं घेण्यासाठी असेल, आपल्या पूर्ण फळबागेसाठी असेल, आपण करत असतो. आपल्या या प्लॉटला सध्या परिस्थितीत जिल्हा परिषदचा खडीकरणाचा रस्ता टच आहे. म्हणजे मुख्य डांबरी रस्त्यापासून एक 400 मीटरपर्यंत हा खडीचा रस्ता आहे, जो रस्ता समोर पूर्ण तालुक्याला म्हणजे देवरुखला जातो. तर त्याच रोडला पुढे बाऊ नदीवरती एक आता सध्या 3 कोटीचा ब्रिजचं काम चालू आहे. म्हणजे हा रोड भविष्यात 1-2 वर्षात पूर्णच्या पूर्ण डांबरीकरण होणार आहे, जो प्रोसेसमध्ये आहे. तसेच या प्लॉटला लाईट कनेक्शन हे घ्यावं लागणार आहे. समोर वस्ती पाहिली तर आपणाला 200 ते 250 मीटर अंतरावर मिळते. तर या सुंदर अशा प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. चांगली उत्पन्न असलेली ही बाग आहे. काजू आंब्याचं भरपूर उत्पन्न असलेली ही बाग तुम्हाला नक्की आवडेल. यामध्ये सुंदर असं konkani Ghar बांधलेलं आहे, तेही तुम्हाला आवडेल. तसेच बारमाही वाहतं पाणी आणि ते पण दोन्ही बाजूला टच असलेला प्लॉट तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. तर त्या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा, पेपर व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी आमच्याकडून खरेदी करा. या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी 75 लाख रुपये सांगितली आहे. 9.5 एकरमध्ये फळबाग आणि फार्म हाऊस असलेल्या या प्रॉपर्टीची किंमत टोटल 75 लाख रुपये सांगितली आहे. तसेच हा प्लॉट तुम्ही 4 मित्रांमध्ये पण घेऊ शकता, कारण एकत्र लागून असलेले 4 सातबाऱ्यांमध्ये असलेला हा प्लॉट आहे. आणि जर तुम्ही वेगवेगळे घेतलात तरी चारीच्या चारी सातबारे हे त्या रस्त्याला, मुख्य रस्त्याला लागतात. तसे 3 ह्यातले सातबारे हे बारमाही पाण्याला लागतात.
एक सातबारा आहे, त्यामध्ये घर आहे. तर ह्या प्रॉपर्टीला नक्की तुम्ही येऊन व्हिजिट द्या. तसेच आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तसेच तुम्हाला आमची कोणतीही प्रॉपर्टी आवडली असल्यास ती आमच्या व्हॉट्सअप नंबरला त्याची लिंक शेअर करा, जेणेकरून त्याची पूर्ण डिटेल्स आम्ही तुम्हाला पुरवू. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच पुन्हा भेटू अशी नवीन सुंदर प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.